श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत घरात नामस्मरणाची ही सेवा करा. तुम्हाला आयुष्यात जे पाहिजे ते सगळं स्वामी माऊली नक्की देणार. 31 मार्चला आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन. स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण स्वामी महाराजांचे नामस्मरण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामुळे नामस्मरण केल्यामुळे स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती राहणार आहे. तर श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचे काय महत्त्व आहे आणि सतत स्वामींचे नामस्मरण केल्याने काय होते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पापीजे, ही श्री स्वामी चरित्र सारामृतातील अत्यंत महत्त्वपूर्ण ओवी आहे. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र अगदी मनापासून प्रेमाने सतत दिवस रात्र जप केल्याने अशा व्यक्तीला सर्व काही प्राप्त होतं. स्वामी महाराजांचा जप करता चारी पुरुषार्थ येती हाता. याचा अर्थ काय, तर स्वामी नामाचा जप केल्याने चारी पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांची प्राप्ती होऊन जन्ममृत्यूची पुनरावृत्ती होत नाही. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून माणसाची सुटका होते. कोणालाही जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकून राहायचे नसते. सर्वांनाच मोक्षप्राप्ती हवी असते. त्यामुळे सतत नामस्मरण करत राहावे. स्वामी आणि बाळप्पा यांच्यामधील एक संवाद होता. स्वामी म्हणतात, बाळ्या, अरे आमचे भक्त असले तरी मनुष्याला स्वकर्माने प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते. बाळप्पा महाराज विचारतात की यावर उपाय काय, तर स्वामी महाराज, पापाचे एकदा विपरीत प्रारब्धामध्ये बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. हा सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात, पण प्रारब्ध हे भोगावेच लागते. अरे म्हणून आम्ही नामस्मरणाने एवढे महत्त्व देतो. स्वामींनी स्वतः नामस्मरण करावे असा उपदेश दिलेला आहे. म्हणून आपल्या गुरूंच्या आज्ञेनुसार आपण नामजप करत राहिले पाहिजे. स्वामी स्वतः भगवान शंकरांचे सतत ध्यान करत असत. नामस्मरण ही एक सगळ्यात सोपी पण प्रभावी उपासना आहे. नामस्मरण करताना मोठी पूजा मांडणीची गरज नाही. तसेच हेच करा तेच करा असं काही नसतं. नामस्मरण करताना तुम्ही किती एकाग्र चित्ताने नामस्मरण करता, किती मनापासून नामस्मरण करता हे महत्त्वाचं आहे. नाहीतर नामस्मरण करताना, सेवा करताना जर आपले लक्ष दुसरीकडे असेल तर अशा सेवेचा काही उपयोग नाही. नामस्मरण हे तुम्ही देवघरासमोर बसून किंवा उठता बसता, चालता बोलता, काम करताना, गाडी चालवताना देखील करू शकता. मासिक धर्म, सूतक, विटाळ या काळातही नामस्मरण करण्यास कोणतेही बंधन नाही. ज्या कोणालाही लिहिता वाचता येत नाही अशा महाराजांचे सतत नामस्मरण करत राहावे. नामस्मरण का करावे? स्वामींनी आपल्याला त्यांच्या चरणी स्थान द्यावे. स्वामींची कृपा आशीर्वाद सतत आपल्यासोबत राहावी. आपल्याला स्वामींची प्राप्ती व्हावी यासाठी सतत नामस्मरण करत राहावे. तर आता बघूया की नामस्मरण केल्याने काय होते. सतत नामजप केल्याने आपल्याला आपल्याभोवती स्वामींचे संरक्षण कवच निर्माण होते. आपल्या दिवसाची सुरुवात ही नामस्मरणाने करावी. याने आपला दिवस उत्तम जातो, मन प्रसन्न राहतं, आपण उत्साही राहतो. दिवसभरातील सर्व कामे यशस्वीरित्या पार पडतात.
मंत्राच्या जपाने आपले विचार सात्विक शुद्ध होतात, बुद्धी विचलित होत नाही, मनामध्ये वाईट विचार येत नाही, आपल्या वाईट कृत्यांचा पश्चाताप होऊ लागतो, आपली विचारशक्ती वाढते, कोणतेही काम चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो, मनाची ताकद वाढते, आपले मन खंबीर बनते, आपला राग कमी होतो, राग आलाच तर पटकन निवळतो. ज्यांना खूप राग येतो त्यांनी स्वामींची श्री स्वामी समर्थ हा मंत्र सतत जप करत राहावा. नामस्मरणाने मनशांती लाभते, स्वभाव दोष कमी होतात. नामस्मरण केल्याने आपले आरोग्य चांगलं राहतं, आरोग्याच्या तक्रारी, जुना आजार असेल त्यामध्ये सुधारणा होते. जर आपण आपल्या घरामध्ये सतत नामस्मरण करत असू तर घरातील वास्तुदोष हळूहळू कमी होऊ लागतो, पितृदोष कमी होऊ लागतो, घरामध्ये सकारात्मक स्पंदने तयार झाल्याचे घरात दिसून येते, वातावरण उत्साही प्रसन्न होते, बाहेरील बाधा किंवा कोणत्याही अघोरी वाईट प्रकारांपासून आपले संरक्षण होतं. सतत नामस्मरण केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी झाल्याने भविष्यातील संकटे दूर होतात आणि संकटे आलेच तर त्यातून मार्ग देखील मिळतो. संकटाला सामोरे जाण्याची ताकद मिळते ती श्री स्वामी चरित्र सारामृतातील वर्णनाप्रमाणे. बाळप्पा महाराज यांनी सतत स्वामींच्या श्री स्वामी समर्थ मंत्राचा 1.25 लाख जप केल्याने त्यांच्या नाभीतून विषाची पुडी बाहेर पडून त्यांचे प्राण वाचले होते. त्यामुळे स्वामींच्या या नामस्मरणामुळे विषबाधा होत नाही, आकस्मिक संकटापासून संरक्षण होते. सतत नामस्मरण केल्याने धैर्य वाढतं आणि त्यामुळे मनातील चिंता ताण कमी होतो, आत्मविश्वास वाढतो, मनाची चंचलता कमी होते, मन एकाग्र होऊ लागतं, मनाची शक्ती वाढते, आपला उतावळेपणा कमी होतो. मन एकाग्र झाल्याने आपली आध्यात्मिक, शैक्षणिक, वैयक्तिक प्रगती होते, आपली निर्णय क्षमता वाढते, हाती घेतलेल्या कामात योग्य मार्ग दिसून येतो, यश मिळतं. एखाद्या व्यक्तीकडून होणारी फसवणूक, चोरी, लबाडी यापासून आपलं संरक्षण देखील होतं. मित्रांनो, लहान मुलांनाही स्वामींच्या नामजपाची सवय लावावी. 11 किंवा 21 वेळा तरी त्यांच्याकडून नामजप करून घ्यावा. मुलांना स्वामींचे नामस्मरण ऐकवावे. त्यांचे मुलांचे चांगले संस्कार मुलांवर घडतात, बुद्धिमत्ता वाढते, मुलांचे आरोग्य चांगलं राहतं, शिक्षण चांगलं होतं, खोटेपणा, व्यसन, वाईट संगतीपासून आपली मुले लांब राहतात. एखाद्या व्यक्तीला व्यसन असल्यास नामस्मरणाची सेवा करावी, याने आपले व्यसन सुटण्यास मदत होते. ज्यांना व्यसन सोडायचे असेल त्यांनी डॉक्टर उपचारांबरोबरच नामस्मरणाची उपासना करावी. घरातील व्यक्ती हरवली असेल तर अशा वेळी तुम्ही नामस्मरणाची संकल्पयुक्त सेवा करू शकता. स्वामींच्या मंत्राच्या जपाने तिचा शोध लागण्यास मदत होईल. घरात सतत कटकटी, वादविवाद, भांडणे होत असल्यास नित्य नामजपाने वादविवाद संपतात आणि घरातील सदस्यांमध्ये एकी निर्माण होते. कर्ज झाले तर असेल तर संपवण्यासाठी आर्थिक मार्ग मिळतात. आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, कर्जातून बाहेर पडण्यासाठी कष्ट तर केलेच पाहिजेत, पण नित्य नामजपाने आपल्या कष्टाला स्वामींच्या आशीर्वादाची जोड मिळाल्याने कर्जमुक्ती लवकर होते.
आणि आपल्या आर्थिक समस्या मार्गी लागतात. नामजपाने सतत स्वामी सोबत असल्याची जाणीव होते. घरामध्ये स्वामींचा वास राहतो. स्वामींची सतत प्रचिती येते राहते. सतत नामस्मरण केल्याने अहंकारी वृत्ती पण, खोटारडेपणा पण, लोभीपणा, रागी स्वभावाचे दुर्गुण कमी होऊ लागतात, नियंत्रणात येतात. आपण नम्र होतो, आपले स्वभाव दोष कमी होतात, आपली वृत्ती परोपकारी, दुसऱ्याला मदत करण्याची दयाळू अशी होते. सतत नामस्मरण केल्याने वाचशुद्धी होते. बोलण्याचे काही दोष असतील तर ते देखील कमी होतात. वाणीमध्ये एक प्रकारचा गोडवा येतो. आपल्या बोलण्याच्या समोरच्या व्यक्तीवर प्रभाव पडू लागतो. आपली वाणी प्रभावी होते. एखाद्या व्यक्तीला संतती प्राप्ती, अपत्यप्राप्तीमध्ये अडथळे येत असतील तर संकल्पयुक्त नामजपाची सेवा करावी. आपल्या संततीशी पटत नसेल किंवा मुलांशी वादविवाद होत असतील तरी अशा वेळेने नामस्मरण केले तर या सेवेमुळे अडचणीतून मार्ग मिळतो आणि मन परिवर्तन झाल्यामुळे घरात एकोपा वाढीस लागतो. स्वामींच्या नामजपाची संकल्पयुक्त सेवा करावी. याने आपल्या व्यवसायात, धंदा, शिक्षण, नोकरीमध्ये प्रगती होते. मनासारख्या चांगल्या ठिकाणी नोकरी मिळते. व्यवसायामध्ये वृद्धी होते. कोर्ट कचेरी, स्थावर मालमत्ता यांसारखी कामे होत नसले तरी त्यामध्ये कामांमध्ये त्रास होत असेल तर नित्य नामजपाने मार्ग नक्की मिळतो. आपल्या मुलांचे विवाह जुळत नसतील, विवाहामध्ये अडथळे येत असतील, तर लग्न मोडत असेल, वैवाहिक जीवनामध्ये काही त्रास होत असेल तर स्वामींचा नामस्मरणाच्या सेवेचा नवस बोलून नामजपाची संकल्पयुक्त सेवा केल्याने हे दोष दूर होतात. घरामध्ये सतत नामस्मरण करत राहिल्याने पितृदोषापासून ज्या समस्या उद्भवतात त्या हळूहळू दूर होऊ लागतात. रात्री झोप येत नसेल तर शांत झोपेसाठी झोपण्यापूर्वी नामस्मरण करावे. सतत नामस्मरण केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी होऊ लागते. प्रारब्ध शुद्धी होऊ लागते. हातून चांगले कर्म होऊ लागते. भोग भोगण्याची ताकद मिळते. जन्मांतरीचे पापे नष्ट होतात. जन्म मृत्यूच्या फेऱ्यामधून माणूस अडकून न राहता त्याला मोक्ष प्राप्त होते. रोज दैनंदिन जीवनामध्ये काही चुकांमुळे अनेक दोष आपल्याला लागत असतात. या दोषामुळे जे पाप लागते त्यापासून नामस्मरणामुळे मुक्तता मिळते. जीवन सुलभ होते. स्वामींच्या सतत नामस्मरणामुळे सद्गुरूंच्या नामाची गोडी लागते. सेवा उपासना वाढू लागते. कंटाळा येत नाही. आपली आध्यात्मिक प्रगती होते. मनाला सतत नामस्मरणाची ओढ लागते. कळत न कळत आपल्याकडून नामस्मरण होत राहतं. स्वामींच्या नामस्मरणाने गुरुबळ लाभतं. ग्रह कुंडली दोष असेल तर ते नष्ट होतात. अशा प्रकारे स्वामींच्या नामस्मरणाने अनेक फायदे आहेत. तुमच्या आसपास असे कोणी लोक असतील तर त्यांना, अशिक्षित असतील तर त्यांना वेळेअभावी सेवा करण्यात जमत नसेल तर असे त्यांना नामस्मरणाची सेवा नक्की सांगा. सेवेचे महत्त्व सांगा. त्यांच्याकडून सेवा करून घ्या. त्यांना अडचणीतून बाहेर पडण्यास मार्ग मिळेल. तुम्ही संकटात असाल, तुम्हाला अडचणीत मार्ग काढायचा असेल तर स्वामी नामस्मरणाची संकल्पयुक्त सेवा अवश्य करा. स्वामींची लिखित नामजप देखील तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने स्वामींच्या नामजपामध्ये खूप मोठी ताकद आहे. हे प्रारब्धाचे भोग आपल्याला इथंच भोगून जायचे आहे, पण नामजपामुळे ते कमी प्रमाणात भोगावे लागतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.